बोरी गावामध्ये मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणचा पारे कार्यक्रम जो आहे तो पार पडतोय आणि ग्रामीणचे पोलीस निरीक्षक माझ्यासोबत आहेत. अ, भाविक मोठ्या प्रमाणामध्ये येणार आहेत, अ, राजकीय नेते मंडळी पण येणार आहेत. या संप्रदायाच्या कार्यक्रमामध्ये आनंदाच्या वातावरणामध्ये ते पण सहभागी होणार आहेत. काय अ, परिसरातल्या सगळं अ, भाविकांना वगैरे काय आव्हान असणार?
बोरीगावात हा अतिशय चांगला म्हणजे एक उ- उपक्रम आहे किंवा जी मंदिराची प प्रतिष्ठा प्रतिष्ठापना आहे, तर दत्ता जाधव यांनी खूप याच्यात मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने आम्ही पोलिसांनी नियोजन केलेलं आहे. पालकमंत्र्यांची पण इथे दुपारनंतर त्यांचं आगमन होणार आहे. त्या दृष्टीने इथे येणाऱ्या सर्व भाविकांना आव्हान असे असेल का त्यांनी नाही का इथलचं जे काही रस्ता छोटा आहे तर त्यांनी दुतर्फा आपले वाहनं लावू नये आणि सर्व नाही का काळजी घ्यावी इथलच्या परिसराची, एवढंच सांगतो.
किती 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 बंदोबस्त असणार आहे, असं किती कर्मचारी आपले असणार आहेत, असं काही?
तीन अधिकारी आणि जवळपास पंचवीस स्टाफ आमचा उपलब्ध असेल इथे.
हं. खरं तर अ, बऱ्याच ठिकाणी प्राणप्रतिष्ठा असेल किंवा कलशारोहणाच्या कार्यक्रमानिमित्त ग्रामीणमध्ये देखील बराच बंदोबस्त तुम्ही केला असेल, पण प्राचीन काळातल्या मंदिराचा हा जीर्णोद्धार होतोय असं अ, एक वेगळं पण तुम्हाला जाणून येतंय का? या अगोदर पण असे काही कार्यक्रम झालेले आहेत तुमच्या बघण्यामध्ये?
नाही, हा प्रथमच आहे. मी तीन दिवसापूर्वीच म्हणजे इथे येऊन गेलेलो आहे आणि सर्व काही या परिसराची पाहणी केलेली आहे आणि इथलचा जो इतिहास ऐकून घेतला आणि जाधव जे मेजर यांनी जे काही सांगितलं या मंदिराबद्दल, तर त्यांनी त्यांचं जे योगदान आहे ते खरंच खूपच चांगलं आहे आणि गावाच्या दृष्टीने पण हे एक नाही का भविष्यात एक चांगलं तीर्थक्षेत्र चा उदय होऊ शकतो हे.
हं. धन्यवाद या दिलेल्या पोलीस निरीक्षक साहेबांनी प्रतिक्रिया. मात्र मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भाविक येणार असले तरी पोलीस प्रशासनाचा बंदोबस्त देखील तैनात असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणखीन काही या कलशारोहण आणि मूर्ती प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाने दरम्यानचे आणखीन काय अपडेट्स आपल्याला मिळतील काही देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या दरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स सूर्योदय चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन सोबत सूर्योदय मीडिया, Dharashiv.